स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मी नारायण बाळा सुगावडे, जवळे. तर मी म्हणजे नाश्त्याचं होत होतो म्हणून मी आपल्या आतमध्ये बसलो होतो बेडरूम मध्ये. तर माझी मिसेस स्वयंपाकाचं काहीतरी बोलत होती आणि ती भाऊजाई ती कपडे धुवायला मागच्या बोळात हे म्हणून. तर ते कपडे धुता धुता ही काहीतरी त्याच्यावर ते शेजारची आपलीच तार आहे, पण शेजारच्या भिंतीला आपण जोडलेली, तर त्याच्यावर हे घालताना कसा करंट आला, काय झालं कळलंच नाही. तर मला काय करंट या असं म्हणून वाटत नाही, ह्या आवड वरडत होते ना, म्हणून म्हणलं काय करंट आला, तर करंटचा काय विषय म्हणलं, ही तामटाची तार आहे. तर मी आपलं मला वाटलं चक्कर येऊन ती हे झाली का काय म्हणून मी ते काढायला गेलो, तर मलाच करंट बसलं. हे इथं इथं.
कुठं कुठं दाखवा, कुठं करंट बसला तुम्ही?
हे काय इथं आहे, काय इथं इथं आहे.
सर्व तुम्हाला करंट बसला त्या ठिकाणी.
होय, करंट बसला. म्हणजे मला आता काय सांगायचं, मलाच काय समजलं नाही पर हे झालं.
त्यालाच काय समजलं नाही.
आता हे जी तार होती त्या तारेला समजा हात लागला असेल किंवा काय हा, तर
हा, कपडेच वाळायला घालायला गेली ती, कपडेच वल्लीच कपडे म्हणजे सुकाय टाकायला गेली होती.
त्या त्या तिथे तशाच होत्या का जागेवरती का बाहेर कुठे होत्या?
हा, तिथंच ना ते हे उठायला
खाली पडली.
खाली पडलेले म्हणजे करंट लागल्यानंतर खाली पडले.
पण तिथंच, हा तिथंच हे करायला हे करायला हा, तर ती तार, हा असं त्या तारातून हे झालं का काय काय झालं ते कळालं नाही.
याला वाटलं चक्कर आली.
तिला तारला हातचा होता, ती तार खाली आली, मला वाटते तिला हात असल्यामुळे ती खाली आली. आणि एक तर ती तोडायचं ते कळत नव्हतं ते काय, म्हणजे एक तर तामटाची ती तार कोणच्या लक्षात येईना. आणि ते कसं बरं आपणच आणलेली ती काय आतापर्यंत राहायला गेलं पण तिथं काय विषयच नाही तिचा, पण तो कसा करंट भिंतीला म्हणा आला किंवा त्याला कसा कुठून आला कळलंच नाही. आणि तिचं जागेवरच म्हणजे इथं आलं सांगितलं यांनी जा पावजायचं.
आता तुम्ही वाचवायला गेले, ते तुम्ही वाचू शकले नाही स्वतः. वाचवू शकले
मीच जाम झालो ना, मीच पकडलो, मीच जणू काय पोचतोय असं झालं.
याला काही समजलं नाही, याला करंट बसला.
म्हणलं घरातली सगळीच लाईन लागती का काय, पोरं घरात, माझी मिसेस, एक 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 जर येऊन हे झालं तर असं बरं हे करंटचं काय सांगताय.
तुम्हाला ते समजलं नाही तार पडलेली.
हा,
तुम्ही काठी वगैरे काय घेऊन काय केलं?
अहो घरातूनच गेलो ना, काठी वगैरे व्हायचा विषय, करंटचा विषयच नाही ना.
हा, म्हणजे ते दिसलं सुद्धा नाही तुम्हाला.
नाही नाही, करंटचा विषय नाही, ती तार आम्हीच बांधली होती कपडे वाळाय घालायला बरं.
कपडे वाळायसाठी तार घातलेली होती
हा, पण ती भिंतीला होती अशी.
रस्त्यावर होती की वाटेवर होती?
नाही नाही नाही, आमच्या घराच्या बॅक साईडच्या बोळात आणि शेजारच्यांच्या भिंतीला, शेजारच्यांची आवराची भिंत आहे ना, त्या भिंतीला बांधलेली होती, ती आपणच बांधलेली होती, त्याच्यावर कपडे आपणच वाळायला होतो.
शेजारची भिंत, शेजारी
पण ते आता कसं कुठून करंट आला, काय आलं ते आता काय त्याला सांग.
तार जवळून गेली, तार जवळून गेली पुढे आहे का?
हा, नाही नाही, तार पुढे. हम्म.
हा, म्हणजे तो करंट डायरेक्ट त्याच्यामध्ये उतरला असं काहीतरी.
कसं काय काय झालं काय माहिती असं.
हा, म्हणजे तुम्ही गेले त्यावेळेस किती अशी होती, तिच्या पडलेल्या होता.
हम्म.
हा, आणि तुम्हाला इथे करंट लागला.
हा, मी तार धरून मी मला चक्कर बिक्कर आली का काय म्हणजे तो मी गेलो तर उभीच होती ती, पडली नव्हती.
हा का?
हा, उभीच होती. पण मला काय म्हणलं, समजा अशी अडकलोय का काय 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 म्हणलं, चक्कर येऊन पुढे तारावर पडली का काय, असं काहीतरी झालं. ते याच्यात ते झटका गेलो, नंतर मग ती खाली आली, मी पुढं, हा, मी करंटनी असं.
मग तुम्ही वाचवायला कोणाला काय?
मग आले ना शेजारचे ते रोहित, म्हणजे शेजारचा पुतण्या रोहित गावडे वगैरे, गावातली बरीच सगळी, सगळंच गाव जमा झालं. त्यांनी ते लाकडाने हे केल्यानंतर मग ते पकडीन ती तार तोडल्या, मग मी जरा हे झालो, सावध झालो. ती तार तोडली ना पकडीनी, तर हो मला हे झालं. नाही तर तोपर्यंत काय खरं म्हणजे नव्हतं.
मग आता दुसरं कोणी नव्हतं तिथे मग? दुसरं कोणी होतं का तिथे?
मग माझी मिसेस पण निघली होती माझ्या मागे, हे काय झालं काय झालं हे करायला, पोराला पुढे होती का आत होती पोरांचं कळलं नाही. मग ती गावातली, आता गावात राहिला असल्यामुळे आम्ही गावात सगळी जमा होतात. मग त्यांनी कोणी लाकडानी हाण, कोणी तार पकड आणली, तोडलं. मग तिथून पुढे पळापळ, मग ती पेशंटला पारगावला नेलं, पारगावला नाही केलं म्हणून पारगावला म्हणलं आधार मध्ये समजा थोडक्यात कसं आहे काय हा, यावा तर आता म्हणजे भाऊजी एक्सपायरच झाली नाही तर यांनी सांगितलं ना.
पहिले कुठं नेलं होतं पेशंटला? केले आता तुम्हाला?
रेखा संदीप गावडे.
काय नाव होतं त्यांचं?
रेखा संदीप गावडे. ती एक्सपायर झाली इथे, म्हणजे हे झालं. आणि मला पण
तुम्हाला डायरेक्ट इथे आणलं की पारगावला नेलं होतं?
नाही ना, आम्ही दोघं बी गाडीत, मला काय एवढं वाटलं नाही ना, जे बरोबरच गेलो होतो गाडीत पारगावला.
म्हणजे कोणत्या गाडीमध्ये? काय बोलवलं होतं?
आता पहिलं इको होती, मी इकोत गेलो पार.
म्हणजे इको मधून तिकडे गेले.
हा, मग आता सावलीचे तर इको मध्ये तिथे गेलो, मग तिथून अँब्युलन्स मध्ये इकडं आलो पारगावरून.